बिल विधानसभेमध्ये पास झालेलं आहे आता विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री बोलत आहेत विधान परिषदेमध्ये पास झाल्या तिथंही होईल कारण एकमतानीच बिल खालच्या सभागृहांनी पास केलं एक मिनिट ठरलेलंच होतं की सगळ्यांनी त्याच्या संदर्भामध्ये एकमतानी बिल पास करायचं आणि जे म्हणजे ठरल्याप्रमाणे केलेलं आहे आता का ते तसा मुद्दा काढता येत मला माहिती नाही कारण ना तुम्ही पण बघितलं की एक मतानी केलेलं आहे त्याच्याबद्दल स्वत त्यांनी पत्र दिलेल्याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी दिलेलं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सहा लाख त्याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या लोकांच्या हरकती आलेल्या आहेत आणि त्या हरकतीच्या बद्दलची सगळी शहानिशा करून त्याची पूर्णपणे माहिती घेऊन त्याबद्दलचा अंतिम निर्णय घेतला जाईल कारण सहा लाख हरकती एका म्हणजे त्याला काही काळ लागणार आहे तर सगळं तपासायचं काम चालू आहे तिथं आम्हाला कुणालाही काही ऐकू आलं नाही कारण गोंधळ चाललेला होता सभागृहामध्ये त्या संदर्भात त्यांनी काय भूमिका मांडली कारण बिल तर पास झालेलं होतं सगळं काही झालेलं होतं त्यांनी पहिल्यांदा शांत असताना एवढंच आमच्या कानावर आलं की माझ्या स्वतःच्या जीविताला धोका आहे मला धमक्या येत आहेत त्यामुळे मला काही बोलायचे वास्तविक सभागृहातल्या कुठल्याही सदस्यांना जर काही धमक्या बिमक्या येत असेल तर कुणीही सदसत असेल तर बोलून देतात परंतु नंतर काय बोलायला त्यांनी के सुरुवात केली तेव्हा सगळीकडनं गोंधळ सुरू झाला समोरनं पण गोंधळ सुरू झाला आणि त्या गोंधळातच मग नंतर मला वाटतं सभागृह थांबवण्यात आलं याचिका दाखल करण्याची भूमिका घेतली लोकशाहीमध्ये कुणी काय करावं हा संविधानांनी आणि घटनेनी अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे मागे बाबा चव्हाण ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना जे बिल पास केलेलं होतं ते बिल काही त्याच्यामध्ये त्रुटी राहिल्यामुळे ते टिकलं नाही हायकोर्टात देवेंद्र फडणवीसांनी पास केलेलं बिल नंतरच्या काळातलं ते हायकोर्टात टिकलं पण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही आता हायकोर्टात का टिकलं नाही त्याच्याबद्दलची तज्ञ वकिलांच्याकडनं सगळी माहिती घेण्यात आली त्यांच्याशी चर्चा करण्यात आली एडव्होकेट कर जनरलशी चर्चा करण्यात आली त्याच्यानंतर हायकोर्टात मध्ये जे नाकारलं गेलं नंतर सुप्रीम कोर्टात का नाकारलं त्याचाही सगळा अभ्यास केला आणि त्याचा अभ्यास करूनच मागास आयोगाची नेमणूक करण्यात आली मागास आयोगाची नेमणूक केल्यानंतर मागास आयोगाने जवळपास अडीच कोटी लोकांचे म्हणणं त्या ठिकाणी घेतलं म्हणूनच त्याला थोडा उशीर झाला आणि ते म्हणणं घेऊनच बाबा राजकीय दृष्ट्या नाही पण सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या हे बिल पास करायचं असं ठरवलं सगळ्यांनी त्याला मान्यता दिली कारण आज दुपारी हाऊस सुरू व्हायच्या आधी राज्यपालांचं अभिभाषण झाल्यावर अध्यक्ष महोदयांनी सगळ्या गटनेत्यांना बोलवलेलं होतं आणि बरोबर चर्चा केली सगळेच म्हणाले की या संदर्भामध्ये एकमतानी आपण हे बिल पास करू खालीपण आणि वरपण आणि फक्त मुख्यमंत्र्यांनी ते बिल मांडायचं होतं म्हणून मुख्यमंत्र्यांनी बिल मांडलं आणि त्यांना जी काही भूमिका त्याच्यामध्ये मांडायची होती ती पण बिलाच्या माध्यमातून त्यांनी सभागृहाच्या समोर सभागृहाच्या मार्फत जनतेच्या समोर ठेवून अपील स्वतः राज्याच्या प्रमुखांनी अपील केलंय की के नाही रेकॉर्डवर आलंय की नाही राज्याचे प्रमुख साडेबारा तेरा कोटी जनतेचे ते मुख्यमंत्री आहेत मुख्यमंत्र्यांनी स्वतः अपील केलेलं आहे आता अपील केल्यानंतर म्हणजे प्रतिसाद द्यायचा नाही द्यायचा त्याचा त्याचा प्रश्न आहे